खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कर्नाटक बस व कारमध्ये भीषण अपघात. अपघातातील कारमधील एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच मृत्यू. श्रावण महिन्यातील देवदर्शन घेण्यासाठी कर्नाटकातील हावेरी येथील रुद्रापा अंगडी कुटुंब कल्लापूर येथील बसवेश्वर देवस्थानला कारने जात होते. इलकलहून हुबळीकडे जाणाऱ्या कर्नाटक बसला समोरासमोर झालेल्या धडकेत जागीच कुटुंबातील तीन जण ठार तर एकाचा उपचारांती मृत्यू झाल्याची घटना गदग जिल्ह्यातील कोन्नूर येथे घडली आहे. कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाची बस इरकलहून हुबळीकडे जात असता देवदर्शन करून परत येणाऱ्या कारला समोरासमोर धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला. कारमधील एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला. या भीषण अपघातात कारमधील रुद्राप्पा अंगडी वय पंचावन्न, पत्नी राजेश्वरी वय पंचेचाळीस, मुलगी ऐश्वर्या वय सोळा, मुलगा विजय वय बारा अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. घटनास्थळी नरगुंद पोलीस स्टेशनचे पी एस आय यांनी भेट देऊन पंचनामा केला. सदर घटनेची नोंद नरगुंद पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे. अधिक तपास नरगुंद पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.